मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ती एका तरुण स्त्रीच्या आयुष्याशी निगडीत आहे. नाव नेहा शेखर, उत्तर प्रदेशातील एका छोट्या गावात राहणारी. तिचं लग्न दोन वर्षांपूर्वी रोहित शेखर नावाच्या तरुणासोबत झालं. रोहित पुण्यातील प्रायव्हेट कंपनीत नोकरी करणारा, सुट्ट्या फार कमी आणि तो सहा सहा महिन्यांनी फक्त दोन दिवसांसाठीच घरी येणारा. नेहाला हे असह्य होतं. घरात सासू सासऱ्यांचे टोमणे, नवऱ्याची सततची अनुपस्थिती, एकटेपणाने तिचं मन तुटत होतं. दिवसागणिक भावनांचा तुटवडा वाढत होता. आयुष्य रिकाम्या गल्लीसारखं होऊन बसलं होतं. एका दिवशी ती बाजारात गेली आणि रस्त्याच्या कडेला थरथरत भुकेलं लहानसं कुत्र्याचं पिल्लू दिसलं. तिने ते उचललं, घरी आणलं आणि त्याचं नाव ठेवलं शेरू. त्या क्षणापासून शेरू तिच्या जीवनात खोलवर उतरला. नेहा त्याची काळजी घेऊ लागली, खाऊ घालू लागली, अंघोळ घालू लागली आणि त्याच्याशी माणसासारखी बोलू लागली. तिच्या सगळ्या भावना ती त्याच्यासमोर व्यक्त करायची. तिचा एकटेपणा शेरूच्या उबेत विरघळत गेला. काळ वेगाने पुढे सरकत राहिला. शेरू वाढला आणि नेहाचं त्याच्यावरील प्रेम आणखी वाढलं. तो तिच्या मुलासारखा, रात्री कधीकधी तिच्या शेजारी झोपणारा. पण घरात सासू हे सर्व पाहून त्रस्त. ती वारंवार चेतावणी देणारी, सांगणारी की प्राण्यावर प्रेम कर, पण मर्यादा ओलांडू नकोस. वेडेपणा आणि प्रेम यात फरक असतो. मात्र नेहा हसत उत्तर देणारी की शेरू माझं लेकरू आहे. दिवस पुढे सरकले. एक सकाळ मात्र निर्णायक ठरली. नेहाची तब्येत अचानक खालावलेली, उलट्या, अंगदुखी, थकवा. ती घाबरली. तिला वाटलं कदाचित ती गर्भवती असेल. ती गावातील डॉक्टरांकडे धावली. तपासणी झाली आणि डॉक्टरांनी शांत आवाजात सांगितलं की तू ठीक आहेस, गर्भ नाही, हे मानसिक तणावाचं लक्षण आहे. नेहा स्तब्ध, गोंधळलेली. तिने विचारलं, हे कसं शक्य? मी तर शेरूशिवाय कोणासोबतच नसते. डॉक्टरांनी समजावलं की तू तणावाखाली आहेस, एकटेपणामुळे मानसिक पातळी विस्कटली आहे, तुला माणसात मिसळायला हवं. नेहा घरी आली, सगळं सासू सासऱ्यांना सांगितलं. सासू हादरलेली, चिंताग्रस्त. तिने ठरवलं की नेहाला पुन्हा वास्तवात आणावा लागेल. तिने शेरूला घेऊन जवळच्या प्राणी संवर्धन केंद्रात सोडून दिलं. शेरू नाहीसा. नेहाचं मन कोसळलेलं. दिवसेंदिवस ती रडणारी, तुटलेली. पण काळानं तिला सत्य दाखवलं. ती स्वतःला सावरू लागली, भ्रमातून बाहेर पडू लागली. काही महिन्यांनी सासऱ्याने रोहितला फोन केला. आवाजात आग्रह, बाळा, पैशापेक्षा तुझ्या बायकोचा संसार मोठा आहे, ती एकटी आहे, तिच्याजवळ परत ये. रोहितने निर्णय घेतला, नोकरी सोडली आणि गावात परत आला. दोघांनी मिळून छोटासा व्यवसाय सुरू केला. हळूहळू त्यांच्या आयुष्यात आनंद परत आला, नाती जुळली, रिकामेपणा नाहीसा झाला.
मित्रांनो, या कहाणीतून स्पष्ट होतं की एकटेपणा माणसाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तोडतो. आपल्या प्रिय व्यक्तींना वेळ दिला नाही तर नाती तुटतात, माणूस कल्पनांच्या जगात हरवतो. त्यामुळे घरातील प्रत्येकाला थोडं प्रेम, थोडा वेळ आणि थोडं ऐकणं द्या. इतकं केलं तरीही अनेक दुःख स्वतःहून दूर होतात.